नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण खूप महत्त्वाच्या टॉपिकवर डिस्कशन करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाचा टॉपिक आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आजचा काय टॉपिक आहे तर आज आपण बघणार आहोत प्राइस ऍक्शन बद्दल. आपल्या युट्यूब मेंबर्सने आपल्याला खूप जास्त कमेंट केल्या होत्या की प्राइस ऍक्शनवर व्हिडिओ बनवा. सो डिमांडेड व्हिडिओ आहे आणि सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे, राईट? सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर पहिल्यांदा आला असाल चॅनलवर तर सगळ्यात आधी सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला इथे शेअर मार्केट सोप्या भाषेमध्ये शिकता येईल. ठीक आहे, सो आपण बघूयात की सगळ्यात महत्वाचं प्राइस ऍक्शन काय आहे, राईट? सो प्राइस ऍक्शन काय आहे म्हणजेच जे स्टॉक असेल किंवा जे मार्केट आहे त्याच्या प्राइस वरून आपल्याला काय करायचं आहे, त्याचा ट्रेंड ओळखायचा आहे किंवा तो स्टॉक असेल किंवा मार्केट असेल वर जाणार आहे खाली जाणार आहे, हे जर आपल्याला ओळखता आला तर आपण ट्रेड करणार, तर आपण बाय सेल करणार, राईट? सो त्यामुळे प्राइस ऍक्शन आपल्याला ट्रेडिंगमध्ये खूप महत्वाची असते. आता प्राइस ऍक्शनला काय काय म्हटलं जातं? आपण म्हणतो मार्केटमध्ये अनालिसिस केलं जातं, एक फंडामेंटल आणि एक technical analysis, right? Technical analysis मध्ये काय काय असतं आपण जर बघितलं, आपण प्राइस ऍक्शनचा व्हिडिओ जो आहे तो दोन पार्टमध्ये करणार आहोत. सो हा पार्ट वन असेल. ठीक आहे, सगळ्यात महत्वाचं प्राइस ऍक्शन मध्ये काय काय येतं, फर्स्ट मार्केट ट्रेंड. ठीक आहे, ट्रेंड कसा असतो, कशा प्रकारे आपल्याला ओळखायचा आहे, त्यानंतर कॅन्डल्स आणि कॅन्डलचे पॅटर्न्स, त्यानंतर chart patterns, support resistance, trend line आणि मल्टी टाइम फ्रेम अनालिसिस. म्हणजे या सगळ्या गोष्टी माहिती झाल्या तर त्याच्यानंतर येतं प्राइस ऍक्शन. म्हणजे ह्या गोष्टी माहिती झाल्यानंतर लाईव्ह मार्केटमध्ये जेव्हा आपण मार्केट ऑब्झर्व करतो, ठीक आहे, मग त्यात ब्रेकआउट्स असतील, ब्रेकडाऊन्स असतील, प्राइस कशी मूव्ह करते, कॅन्डल कशी बनवते, फास्ट बनवते, स्लो बनवते, या सगळ्या गोष्टी आपल्याला जेव्हा आपण डेली किंवा याचा एक्सपिरियन्स घेतो, चार्ट स्टडी करतो, तेव्हा आपल्याला प्राइस ऍक्शन हळूहळू समजायला लागते, राईट? कारण प्रत्येकाला कॅन्डल कॅन्डल पॅटर्न्स माहिती असतात, बट कुठे तो पॅटर्न काम करेल, कुठे करणार नाहीये, या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण लाईव्ह मार्केट स्टडी करतो ते पण कंटिन्युअस, तर आपण त्याला आपण प्राइस ऍक्शन म्हणतो, राईट? म्हणजे प्राइस कशी मुवमेंट होते. आता दहा रुपयावरून प्राइस वीस रुपये गेली, बट ती प्राइस कशी गेली, दहा रुपयावरून सरळ वीस रुपये गेली का दहा रुपयावरून थांबत थांबत अशा प्रकारे वीस रुपयाला गेली, म्हणजे कशी पोहोचली आहे, राईट? सो ते इम्पॉर्टंट असतं, मधली जर्नी काय आहे त्यानुसार आपण त्याला प्राइस ऍक्शन म्हणतो आणि हे आपल्याला प्रॅक्टिसमुळेच समजतं. पण प्राइस ऍक्शन मध्ये काय काय बघायचंय ते आपल्याला इथे स्टडी करणार आहोत. ठीक आहे, सो यामध्ये सगळ्यात महत्वाचं आज आपण काय बघूयात, आज आपण बघूयात कॅन्डल, कॅन्डल पॅटर्न्स आणि मार्केट ट्रेंड आजच्या टॉपिकमध्ये. ठीक आहे. सो सगळ्यात महत्वाचं कॅन्डल कशी असते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. जे नॉर्मली मार्केटमध्ये आहेत त्यांना कॅन्डल कशी माहिती असतं. ठीक आहे, पण आपण इथे बेसिक याच्यामध्ये समजून घेऊया की एक काय असते ग्रीन कॅन्डल, राईट, आणि एक असते रेड कॅन्डल. येस, सो आता ग्रीन आणि रेड कॅन्डल हे जे आहे, ग्रीन म्हणजे काय की प्राइस जी आहे ती वाढत आहे आणि रेड म्हणजे काय, प्राइस जी आहे ती डाऊन येत आहे, राईट. आता याच्याबद्दल अगदी बारीक बारीक गोष्टी आहेत त्या तुम्ही बघू शकता सेपरेट. अगदी जर तुम्ही पूर्ण नवीन असाल तर तुम्ही कॅन्डलस्टिक काय आहे याचा तुम्ही सेपरेट व्हिडिओ बघा, आपल्या चॅनलवर सुद्धा मिळेल. ठीक आहे, ग्रीन कॅन्डल म्हणजे नॉर्मली पॉझिटिव्ह मुवमेंट असते. जसं की आपण आता ही ग्रीन कॅन्डल आहे, याचा ओपन इथे आहे आणि क्लोज इथे आहे, राईट. ओपन लो असतो आणि क्लोज वर असतो, म्हणजे प्राइस इथून वर गेली आणि क्लोज झाली आहे. सो जेव्हा प्राइस ओपन आणि क्लोज मधली जी बॉडी असते ती काय असते, मेन कॅन्डल असते. सो ग्रीन बॉडी आहे म्हणजे मुवमेंट जी आहे ती पॉझिटिव्ह झाली आहे, आणि जेव्हा रेड बॉडी असते म्हणजे मुवमेंट डाऊन साईडला म्हणजे निगेटिव्ह झाली आहे, राईट. सो हे दोन कॅन्डल असतील. याच्यात महत्वाचे आता याचे पॅटर्न्स बघूयात. ओके, आपण सो याचे पॅटर्न्स कोणकोणते आहेत सगळ्यात महत्वाचं. सो पॅटर्न्स जे आहेत ते आपल्याला इथे काय करायचं बघायचंय. सगळ्यात पहिला पॅटर्न येतो तो म्हणजे हॅमर पॅटर्न. ठीक आहे, हॅमर पॅटर्न येतो. सो यामध्ये हॅमर पॅटर्न कसा असतो सो आपण इथे डिस्कस करूया. ठीक आहे, इथे आपण ड्रॉ करूया हॅमर पॅटर्न, ज्यात आपल्याला एक बॉडी पाहायला मिळते छोटी. ठीक आहे, आणि याचा जो कलर असेल तो ग्रीन असेल, रेड असेल, तो दोन्हीपैकी एक असेल, राईट, ग्रीन किंवा रेड. सो ग्रीन कॅन्डल आहे, त्याच्यानंतर त्याची वीक असेल या प्रकारे. हॅमर कॅन्डल या प्रकारे असते. सो याच्याच अपोजिट रेड कॅन्डल असेल. ठीक आहे, सो आपण इथे काढूया रेड कॅन्डल, त्याच्यानंतर याला पण वीक असेल. पण या दोन्हीमध्ये काय हे आहे की इथे जे आहे नॉर्मल कॅन्डलपेक्षा यातली वीक जी आहे ती मोठी असते. जेव्हा आपण हॅमर कॅन्डल बघतोय, ठीक आहे, तेव्हा याची वीक किंवा याला शॅडो म्हणतात. सो ही जी असेल ती मोठी असेल आणि जी बॉडी आहे ती छोटी आहे. ग्रीन कॅन्डल असो किंवा रेड कॅन्डल असो, दोन्हीचा काही इश्यू नसतो, कारण दोन्हीमध्ये ह्या कॅन्डल काय सांगतात, स्ट्रॉंग बाईंग होत आहे. ठीक आहे, आणि आता ही कॅन्डल कुठे बनली आहे हे पण महत्वाचं आहे. जर समजा स्टॉक खाली येत आहे, स्टॉक वरचेवर खाली येतोय किंवा स्टॉकचा डाऊन ट्रेंड आहे, त्याच्यानंतर जर ही कॅन्डल तयार झाली असेल तर आपण त्याला हॅमर कॅन्डल म्हणतो. आणि हॅमर कॅन्डल बनल्यावर मोस्टली मार्केट काय होतं, वरच्या साईडला जातं, म्हणजे ट्रेंड चेंज होतो, राईट. सो डाऊन ट्रेंड होता तर तो आता अप ट्रेंड कडे जाऊ शकतो. सो हॅमर कॅन्डल आपल्याला काय सांगते की तो स्टॉक असेल किंवा मार्केट असेल ते वरी जाऊ शकतं. हे आपल्याला आयडिया कोण देतं, हॅमर कॅन्डल. जर हॅमर कॅन्डल बनली तर आपल्याला ती कॅन्डल सांगेल. ठीक आहे. सो यावरून आपल्याला ओळखता येईल. समजा असा पॅटर्न जर आपल्याला चार्टवर दिसला, ठीक आहे, तर आपण त्याच्यानुसार काम करू शकतो. So first pattern hammer pattern या प्रकारे असेल. मग याच्यावर ट्रेड कसा घेऊ शकतो आपण, तर तुम्ही याच्या ब्रेकआउटला एंट्री करू शकता, म्हणजेच की ह्या कॅन्डलचा हाय बघायचा. ठीक आहे. जर समजा नेक्स्ट कॅन्डलने किंवा पाच दहा पंधरा मिनिटानंतर जर याचा हाय ब्रेक झाला तर तो स्टॉक वरी जाऊ शकेल. फक्त कॅन्डल बनली की लगेच मार्केट वरी जात नाही. सो कन्फर्मेशनसाठी तुम्ही याचा हाय ब्रेक झाल्यावर ट्रेड करू शकता. ठीक आहे. तर हा पॅटर्न आहे आपला फर्स्ट हॅमर कॅन्डल, यानुसार दिसेल. आता याचा तुम्ही कुठे चार्टवर दिसते आपण बघूया. आणि तुम्ही सुद्धा ज्या चार्टवर अशी जर कॅन्डल दिसली तर त्याच्यानंतर मुवमेंट काय झाली आहे याचा आपल्याला स्टडी करायचा आहे. ठीक आहे. सेकंड आहे शूटिंग स्टार. याच्याच अपोजिटचा जो पॅटर्न असेल तो असेल शूटिंग स्टार. ओके, सो यामध्ये पण सेम बॉडी असेल, याच्यामध्ये पण वीक असेल, बट यात काय आहे की प्राइस जी आहे ती त्याची वीक वरून खाली आलेली आहे. ठीक आहे. काय होतं याच्यामध्ये, वरून प्राइस खाली येते म्हणजे रिजेक्शन, राईट. वरून प्राइस खाली आली, सो ही रिव्हर्स हॅमर बनते, म्हणजे त्याच्या उलट. बट याला म्हणतात काय, शूटिंग स्टार. आणि ही कॅन्डल कुठे बनली पाहिजे, जर स्टॉक वरी जातोय, स्टॉकचा ऑलरेडी अपट्रेंड आहे आणि त्याच्यानंतर जर अशी कॅन्डल बनली तर ही कॅन्डल आपल्याला सांगते की त्या स्टॉकमध्ये कधीही रिव्हर्सल डाऊन साईडला मिळू शकतं, म्हणजे ट्रेंड चेंज होऊ शकतो, राईट. लगेच ट्रेंड चेंज होईल का, नाही, तर त्यामध्ये ट्रेंड चेंज होईल, ते आफ्टर सम टाइम होऊ शकतो. मग त्यासाठी कन्फर्मेशन आपण या कॅन्डलचा लो घेऊ शकतो. ठीक आहे. सो याला काय म्हणतात, शूटिंग स्टार कॅन्डल. आणि याच्याच उलट याच्यामध्येच ग्रीन कलरही कॅन्डल असते. ठीक आहे. जेव्हा मार्केट वरी गेलं आणि जर नंतर अशी कॅन्डल बनली म्हणजे वरून रिव्हर्सल येत आहे, सो स्टॉक मधली बाईंग संपली आहे आणि तिथे सेलर्स ऍक्टिव्ह होऊ शकतात. हे आपल्याला कोण सांगतं, ही कॅन्डल सांगते. ही कॅन्डल जर मेन लेवलला बनली असेल तर ती नक्कीच वर्क करत असते. ठीक आहे. सो हा पॅटर्न आहे सेकंड पॅटर्न शूटिंग स्टार. जर आपल्याला हा मिळाला, आणि हा सगळ्यात बेस्ट पॅटर्न आहे डाऊन साईड ओळखण्याचा. जर आपण स्टॉक बाय केला असेल आणि जर अशी कॅन्डल तयार झाली असेल तर लगेच आपण त्या स्टॉक मधून एक्झिट होऊ शकतो, राईट. सो त्यासाठी हा पॅटर्न आपल्याला महत्वाचा आहे. त्याच्या नेक्स्ट जो पॅटर्न आहे जो आपल्याला प्राइस ऍक्शन मध्ये काय करायचं आहे, ओळखायचा आहे, तो आहे बुलिश एंगल्फिंग. सगळ्यात इम्पॉर्टंट पॅटर्न इंट्राडे साठी पण, स्विंग साठी पण, लॉंग टर्मसाठी पण. ठीक आहे. यामध्ये काय होतं, याच्यामध्ये दोन कॅन्डल्स असतात. सगळ्यात आधी स्टॉक खाली येत असतोय, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर काय होतं, एकदम पुढच्या दिवशी प्राइस ही वरी जाते आणि मागच्या कॅन्डलचा हाय ब्रेक करून वरी क्लोज होते. ठीक आहे, म्हणजे असा पॅटर्न जेव्हा बनतो तेव्हा आपण याला बुलिश एंगल्फिंग म्हणतो. मग यात काय झालं की मागे जी छोटी कॅन्डल होती, रेड कॅन्डल म्हणजे नॉर्मली आपण म्हणू शकतो sellers, right, down side price आली आणि त्याच्या पुढच्या दिवशी मोठी कॅन्डल बनली आहे. याचा अर्थ काय होईल की त्या स्टॉकमध्ये मोठी बाईंग आली आहे, राईट. अगोदर स्टॉक होता खाली आणि त्याच्यानंतर जर मोठी ग्रीन कॅन्डल तयार होते म्हणजे त्याच्यात बाईंग येत आहे, बायर्स ऍक्टिव्ह होत आहेत. मग यामुळे आपल्याला काय कळेल की स्टॉकमध्ये अपट्रेंड येऊ शकतो, राईट. सो अपसाईड जाऊ शकतो स्टॉक आणि म्हणून हा पॅटर्न आपल्याला सांगतो की स्टॉक कधी अपसाईड जाणार आहे. म्हणजे हा पण पॅटर्न काय सांगतोय की स्टॉकमध्ये ट्रेंड रिव्हर्स होऊ शकतो. अगोदर जर डाऊन ट्रेंड असेल तर तो काय होईल, आता अप ट्रेंड होऊ शकतोय. सो हा पॅटर्न सगळ्यात इम्पॉर्टंट आहे स्पेशली स्विंगसाठी. ठीक आहे, सो स्विंगमध्ये हा पॅटर्न जो आहे तो इम्पॉर्टंट असतो. सो बुलिश एंगल्फिंग म्हणजे आता याच्या ट्रेड कधी करू शकतोय आपण, सो जेव्हा या कॅन्डलचा हाय ब्रेक होईल, ठीक आहे, किंवा नेक्स्ट याच्यामध्ये या कॅन्डलच्या हायच्या वर जर प्राइस सस्टेन होत असेल, ठीक आहे, म्हणजे जर तिथे प्राइस टिकत असेल, मग ती प्राइस सस्टेन होत आहे की नाही हेच मेन ओळखायचं असतं प्राइस ऍक्शनमध्ये, त्यानुसार आपण तिथे एंट्री घेऊ शकतो. ओके, सो बुलिश एंगल्फिंग हा पॅटर्न झाला पॉझिटिव्ह. आता सेम आहे त्याच्या उलट, ठीक आहे, त्याच्या उलटा पॅटर्न जो येईल तो येईल बिअरिश एंगल्फिंग. तो कसा असेल, अगोदर प्लस चाललंय मार्केट चांगलं आणि त्याच्यानंतर अचानक जेव्हा अशी मोठी रेड कॅन्डल तयार होते. आता ही मोठी रेड कॅन्डलच काय सांगते की सेलर्स जास्त ऍक्टिव्ह आहेत, है ना. तर सेलर्स ऍक्टिव्ह आहेत म्हटल्यानंतर नॉर्मली इथे काय होईल, डाऊन साईडची मुवमेंट येईल. मग नॉर्मली इथे सगळेजण सेल करायला लागतील, एकतर ह्या कॅन्डलला बघून सेल करायला लागतील, है ना. इथून प्राइस वरी जात होती, अचानक मोठी रेड कॅन्डल तयार झाली म्हणजे सेल केलंय कोणतरी. सो त्यानुसार ती प्राइस पुढे सुद्धा खाली येऊ शकते. सो हा पॅटर्न आपल्याला काय सांगतो, प्राइस ही खाली येऊ शकते. मग इथे आपण काय करणार, जर आपल्याकडे स्टॉक असेल तर आपण इथे एक्झिटसाठी बघणार, है ना. सो बेसिक काही गोष्टी आहेत, या माहिती असतील तर आपण हेच लाईव्ह मार्केटमध्ये काय करायचंय, अनालिसिस करायचंय, ऑब्झर्व करायचंय, निरीक्षण करायचंय की हा पॅटर्न तयार कसा होतो, त्याच्यानंतर कसं काम होतं, त्याला आपण म्हणतो प्राइस ऍक्शन स्टडी करणे, राईट. सो पॅटर्न जो आहे तो जर बनला आणि जर याच्या खाली पुन्हा प्राइस सस्टेन होत असेल तर आपण त्याला काय करणार, डाऊन साईडचा ट्रेड करणार. ठीक आहे, आता हे झालं टेक्निकल अनालिसिस की हा पॅटर्न आहे, मग ह्या पॅटर्नवर आपल्याला ट्रेड कसा करायचंय हे असतं मेन प्राइस ऍक्शन. म्हणजे जर समजा ही रेड कॅन्डल बनली आहे, राईट, पण लगेच जर प्राइस वरी रिव्हर्स झाली तर आपण हे प्राइस ऍक्शन वरून ओळखणार. सो लगेच आपण बाय साईडचा ट्रेड घेऊ शकतो, राईट. पण जर समजा प्राइस तिथून रिव्हर्स खाली आली तर आपण सेल साईड ट्रेड घेणार. हे आपल्याला ओळखता येतं जेव्हा आपण जास्तीत जास्त चार्ट स्टडी करतो. ठीक आहे. सो बेअरिश एंगल्फिंग हा पॅटर्न आहे डाऊन साईड सांगणारा. सो जर आपण एखाद्या स्टॉकमध्ये एक्झिट बघताय तर ह्या पॅटर्नचा आपण उपयोग करू शकता. ठीक आहे. आता लास्ट अँड बेस्ट आहे तो म्हणजे डोजी पॅटर्न. ठीक आहे. सो यामध्ये डोजी पॅटर्न जो असेल त्यामध्ये सुद्धा कॅन्डल या प्रकारे असेल आणि याच्यामध्ये डोजीमध्ये मोठी असते ती वीक. ठीक आहे, मोठी काय असते? वीक. त्याच्यानंतर रेड कॅन्डल पण आपण इथे हे करूया. ठीक आहे, आणि त्यानंतर त्याची वीक. सो यामध्ये काय आहे, बॉडी छोटी असते अगदी, म्हणजे बायर सेलर जास्त नाहीये, बायर पण तेवढंच आहे, सेलर पण तेवढेच आहे. आणि वीक म्हणजे काय, त्याची वर वर खाली झालेला आहे. सो वीक दोन्ही साईडला सेम असतं नॉर्मली. ठीक आहे. सो ह्या कॅन्डल आहे डोजी कॅन्डल. ह्या काय सांगतात आपल्याला की स्टॉक जो आहे स्टॉकमध्ये बायर आणि सेलर दोघंही तेवढंच आहे. ठीक आहे, म्हणजे याच्यात मोठं कोणी नाहीये, बायर पण नाहीयेत आणि सेलर पण नाहीयेत. मग ह्या डोजी कॅन्डलचा उपयोग काय, याला न्यूट्रल कॅन्डल म्हणतात. ठीक आहे, जेव्हा प्राइस डोजी कॅन्डलच्या जर समजा वरी गेली, ठीक आहे, याचा अर्थ बायर जास्त झाले है ना, आणि जर प्राइस डोजी कॅन्डलच्या खाली गेली तर याचा अर्थ सेलर आता जास्त आले. म्हणजे अगोदर दोन्ही सेम होते आणि दोन्ही कमी होते, बट जर प्राइस अप साईडला गेली याचा अर्थ काय, बायर्स जास्त आले सेलरपेक्षा आणि सेलर गेले, राईट. आणि जर डाऊन साईडला आली तर सेलर जास्त आले. सो हे आपण ओळखू शकतो या पॅटर्नच्या ब्रेकआउटवर. सो हा जो पॅटर्न आहे सगळ्यात इम्पॉर्टंट डोजी पॅटर्न. जर हा पॅटर्न बनला असेल तर तो स्टॉक कोणत्याही साईडला, ज्या साईडला ब्रेक करेल त्या साईडला जास्त मुवमेंट देत असतो. ठीक आहे, आता हा पॅटर्न जर पंधरा मिनिटावर बनला, आता बघूया, सगळ्या कॅन्डलस्टिक झाल्या, या महत्वाच्या कॅन्डलस्टिक आहेत आणि याच्यानंतर ज्या कॅन्डलस्टिक येतात त्या येतात मेन दोन, म्हणजे ग्रीन आणि रेड कॅन्डल. जर मोठी ग्रीन कॅन्डल बनत आहे म्हणजे स्ट्रॉंग बायर्स आहेत, आणि जर मोठी रेड कॅन्डल बनत असेल सिंगल, मग त्याचा पॅटर्न वगैरे काही नाही, नॉर्मल, तर जास्त सेलर्स आहेत. हे सिम्पल कॅन्डल झाली. ठीक आहे, सो आता बघूयात आपण ट्रेंड. ठीक आहे, सो जी डोजी कॅन्डल होती ती कुठे बनली त्यानुसार आपण त्याच्यानुसार काम करणार. सो ट्रेंड कसा असतो, या प्रकारचा असतो अप ट्रेंड, ज्यात हायर हाय हायर लो बनवतात. म्हणजे प्राइस काय होते, वरचेवर वाढते. म्हणजे नॉर्मली जर बघितलं पाचशे रुपयाची प्राइस ही हळूहळू स्टेप बाय स्टेप वर गेली आहे, राईट, चढत चढत वर गेली आहे पाचशे रुपयापासून पाचशे पन्नास पर्यंत. सो हा झाला अप ट्रेंड, राईट. आता डाऊन ट्रेंड, याच्याच उलट काय की डाऊन ट्रेंड असेल ज्यात प्राइस जी आहे ती वरून येते हळूहळू स्टेप बाय स्टेप खाली. म्हणजे जो सहाशे रुपयाचा स्टॉक होता तो पाचशे पन्नास रुपयाला आला, पण तो एकदम आला का नाही, तो हळूहळू काही झाला येत येत खाली आला. जो लोअर लो लोअर हाय जे म्हटलं जातं, सो डाऊन ट्रेंड मध्ये या प्रकारे काम होतं, राईट. सो जेव्हा डाऊन ट्रेंड असेल आणि आपल्याला जर अप ट्रेंड ओळखायचा असेल तर तिथे आपल्याला नॉर्मली पॅटर्न दिसेल, त्यानुसार आपण काम करणार. आणि कोणताच पॅटर्न दिसत नसेल तर नेक्स्ट जो येतो पार्ट तो येतो लेवल्सचा, ठीक आहे, जो आपण सेकंड पार्टमध्ये बघणार आहोत, ठीक आहे. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. I hope new मेंबर्सना, त्याच्यानंतर आपले जे काही मेंबर्स आहेत त्या सगळ्यांना याचा फायदा होईल. या सगळ्या गोष्टी आपल्याला काय करायचे, फक्त लाईव्ह मार्केटमध्ये स्टडी करायचंय. ज्यांना लाईव्ह मार्केटमध्ये स्टडी जमत नाही, होत नाही, ठीक आहे, टाइमनुसार, तर त्यांनी मग मार्केट क्लोज झाल्यावर आजचे चार पाच स्टॉक काढून त्यातही आपण याचा स्टडी करू शकतोय. आता कोणत्याही तुम्ही चार ते पाच स्टॉक घ्या, ठीक आहे, किंवा सिम्पल निफ्टी बँक निफ्टी घ्या, बट निफ्टी बँक निफ्टीमध्ये हाय वॉलेटाईल असते, सो त्यामुळे तुम्ही स्टॉक घ्या आणि त्यात हे पॅटर्न्स पण स्टडी करा आणि बाकी जे आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघू ते पण स्टडी करू शकता, ठीक आहे. टाइम फ्रेम जर म्हटलं, ह्या प्रत्येक कॅन्डल जो पॅटर्न आहे, ठीक आहे, कॅन्डलचा जो पॅटर्न आहे प्रत्येक टाइम फ्रेम मध्ये आपल्याला काय करायचंय, ज्या टाइम फ्रेम मध्ये आपण कॅन्डल बघतोय, ज्या टाइम फ्रेम मध्ये पॅटर्न बनलाय त्याच टाइम फ्रेम मध्ये काम करणार. म्हणजे नॉर्मली इंट्राडे मध्ये पंधरा मिनिटाचा चार्ट बघणार, पंधरा मिनिटाच्या चार्टवर जर समजा हॅमर बनली तर नेक्स्ट दोन तीन चार कॅन्डल प्लस येऊ शकते, राईट. जर आपण वन डे चार्ट बघणार तर पुढचे दोन तीन चार दिवस तो स्टॉक वरी जाऊ शकेल. समजा खालचा असेल डाऊन ट्रेंड, म्हणजे डाऊनला ब्रेक झालं, ठीक आहे, तर मग तो स्टॉक पुढचे दोन तीन दिवस खाली जाणार. सो ज्या टाइम फ्रेमवर आपण काम करताय, ठीक आहे, तर त्यानुसारच त्या कॅन्डलची मुवमेंट आपल्याला मिळेल. सो आपण इंट्राडेसाठी फिफ्टीन मिनिट सिम्पल यूज करू शकता, ठीक आहे. आणि जर स्विंग साठी करायचं असेल वन आवर वन डे या दोन्हीचाही स्टडी आपल्याला करायचा आहे. हे सुद्धा आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघूया. जास्तीत जास्त जर समजा तुमच्या कमेंट आल्या, लाईक्स आल्या, व्ह्यूज आल्या तरच नेक्स्ट पार्ट जो असेल तो अपलोड होईल, ठीक आहे. सो सगळ्यांनी जास्तीत जास्त कमेंट करा, प्रत्येकाने कमेंट करा, म्हणजे नेक्स्ट पार्ट लवकर अपलोड होईल, ठीक आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, ठीक आहे मित्रांनो. सो सगळ्यांना बाय बाय. तुम्ही जर अजूनही आपला फ्री टेलिग्राम जॉईन केला नसेल, ज्यावर आपण माहिती शेअर करत असतो, स्टॉक शेअर करत असतो, सो नक्की जॉईन करून घ्या, ठीक आहे. आणि बाकी बघूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.